आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची खास पारंपरिक आणि अतिशय पौष्टिक रेसिपी ज्वारीचे dhirde किंवा काही ठिकाणी ज्याला ज्वारीचे धिंडे म्हणतात. jwari dhirde हे पोटांसाठी हलके, पचायला सोपे असतात. मी इथे तीन किलो jwari कांडून आणली होती गिरणीमधून, म्हणजे ज्वारीचे साल काढून आणले होते. जर तुमच्याकडे jwari गिरणीत कांडून मिळत नसेल तर तुम्ही jwari सालसहित घेतली तरी चालेल. जर तुम्हाला मिक्सरमध्ये jwari कांडायची असेल तर ती मी प्रोसेस पुढे सांगणार आहे. तर इथं मी तीन कि किलो jwari जी कांडून आणली होती ती साफ केली आहे गाळून चाळणीने आणि त्याच्या कण्या आणि jwari वेगळी काढली आहे. तर दोनशे खाली jwari आहे आणि हा पावशेर तेच jwari आहे सालसे काढलेली. तर ही जी उरलेली जी पावशेर jwari ती मी वेगळी काढली आणि ही जी दोनशे jwari आहे ही मी मोठ्या पातेल्यामध्ये घेतली आहे आणि त्याला आता आहे ना तीन ते चार वेळेस आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याची जी धूळ असते, घाण असते आणि jwari जी साल काढली जाते त्याचीसुद्धा याच्यामध्ये धास असते, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ पाणी निघेपर्यंत आपल्याला याला चांगलं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळेस पाण्याने धुवून झाल्यानंतर मध्ये स्वच्छ पाणी यायला लागलं की त्यामध्ये पाणी घालायचं पुरेसं आणि पाण्यामध्ये ही jwari चोवीस तास भिजत घालायची आहे आपल्याला.
jwari
आपली जी पावशेर jwari अजून उरलेली होती ती आपण इथे घेणार आहोत आणि ज्या आपल्या ज्वारीच्या कण्या राहिल्या होत्या ज्या पावशेरपेक्षा थोड्या कमी आहेत त्यासुद्धा आपण इथे घेणार आहोत आणि ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत दोघी आणि यांना पण सुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळेस धुवून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळेस स्वच्छ पाणी येईल इतकं धुवायचं, नंतर यामध्ये सुद्धा पाणी घालायचं आणि याला सुद्धा चोवीस तास आपल्याला भिजत घालून ठेवायचं आहे झाकण ठेवून. आता जी jwari टाकली होती मी ती बारा एकच्या दरम्यान टाकली होती दुपारी भिजत घालायला. तर आता रात्री ना दहा अकरा वाजेच्या सुमारास मी इथे मेथ्या घालत आहे. एकशे पंचवीस ग्रॅम जवळपास ह्या मेथ्या आहे. अडीच किलो jwari माझी आहे टोटल, तर त्याच्यासाठी मी एकशे पंचवीस ग्रॅम मेथ्या घेत आहे आणि छानपैकी धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाणी ठेवायचं वरपर्यंत आणि याला झाकून ठेवायचं आहे.
यांना सुद्धा
आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा jwari काढणार वाटायला तिथपर्यंत यांना छान भिजू द्यायचं आहे. आता चोवीस तास झालेले आहेत आणि आता आपण जे मोठे पातेल्यातली दोनशे jwari आहे ती तुम्ही बघू शकतात किती छान भिजली आहे आणि छानपैकी त्याला फसफसली आहे. तर आपण ते साईडला ठेवूया आणि आपली जी दुसरं छोटे पातेल्यातली jwari आहे ज्याचा आपल्याला घाटा करायचा आहे ती आपण घेऊया आणि ती ज्वारीसुद्धा आपली छानपैकी भिजली आहे आणि छान मऊ झालेली आहे. तर आपण आता याचा घाटा बनवायला सुरुवात करूया.
तर
एक कुकर घ्यायचं आहे मोठंवालं आणि त्यामध्ये टाकायची आपली ही jwari.
पाण्यासहित jwari टाकायची आहे आणि ज्या आपल्या मेथ्या आहेत त्यासुद्धा छान फुलून झालेल्या आहेत, भिजून झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला पाण्यासहित ह्या कुकरमध्ये टाकायचे आहे. आणि थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे आपल्याला, दोन ते तीन इंच आपल्याला यामध्ये या सारणापेक्षा जास्त पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे सारण खाली लागणार नाही. तर तुम्ही बघू शकता एवढं पाणी मी जवळपास ठेवलेलं आहे. आता जो गॅस आहे तो आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून हे सारण खाली लागणार नाही आणि जळणार नाही. त्यामुळे याच्या ज्या कमीत कमी दोन शिट्ट्या तरी आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता सकाळी दहाच्या अकराच्या दरम्यान मी हे कुकर लावलेलं होतं आणि दोन शिट्ट्या होऊन मी याला साईडला ठेवून दिलेलं होतं. आता हे थोडंफार थंड झालेलं आहे, जवळपास दोन तीन तास झालेले आहे, एखाद दोन वाजलेला आहे. तर हे जे सारण आहे हे अजूनही गरम आहे, तर हे मिक्स करायचं छानपैकी आणि याला थोडंसं वाफ अजून आपण जाऊ देणार आहे, जेणेकरून आपल्या मिक्सरमध्ये काढताना आपलं मिक्सर गरम नाही होणार. आता जी आपली मोठ्या पातेल्यामधली jwari आहे ती घ्यायची, ती स्वच्छ धुवायची आहे आपल्याला. ह्याच पाण्याने आपण हे jwari थोडीशी धुवून घेऊ अशा प्रकारे आणि यातलं जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया. तर आता आहे ना यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता आपण मिक्सरचं मोठं पा भांडं घेऊया अशा प्रकारे आणि यामध्ये थोडंसं ही jwari टाकूया. दोन ते तीन चम्मच यामध्ये jwari ही घ्यायची भिजलेली आणि जे आपलं सारण आहे मिक्स घाटा केलेलं कुकरमधलं, त्यामधलं पण या यामध्ये एक ते दोन चम्मच मिक्स करायचं. जवळपास मी तीन चम्मच इथे jwari घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि दोन चम्मच मी इथे jwari घेतलेली आहे घाट्यावाली. आणि थोडंसं किंचित पाणी या तंतोतंत येऊ द्यायचं त्या सारणापर्यंत, एवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आपण डोस्याचं बॅटर करतो किंवा इडलीचं करतो तसंच वाटून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे एक स्टीलचा मोठा डब्बा घ्यायचा आहे. आपल्याला ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये किंवा भांड्यामध्ये हे स्टोअर करायचं नाही आहे. ज्या फर्मेंटेशन झालं की ते काळं पडायला सुरुवात होतं ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये. तर अशा प्रकारे स्टीलचंच घ्यायचं आहे आपल्याला, जेही भांडं घ्यायचं आहे आणि मोठं घ्यायचं आहे, कारण फर्मेंट होतं आणि ते फसफसतं, ते वरती येतं. त्यामुळे आता अशाच प्रकारे मी हे सर्व बॅटर घेऊन मिक्स करून वाटून घेतलेलं आहे आणि अशा स्टीलच्या डब्यामध्ये मी स्टोअर केलेलं आहे. आता सर्वच रवण मी अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकतात. अशा प्रकारे हे रवण झालं पाहिजे, जास्त पातळ रवण नको आहे.
आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. मिक्स केल्यानंतर याला झाकण लावायचं आणि आता हे पुन्हा बारा तासासाठी किंवा सात आठ तासासाठी तुम्ही फर्मेंट करू शकतात, फर्मेंटेशनला ठेवू शकतात, जेणेकरून यामध्ये थोडासा आंबटपणा येईल. तर आता मी जे हे रवण दुपारी काल दुपारी काढलेलं होतं, आता हा हे सकाळी मी काढते आहे. तर तुम्ही बघू शकतात किती छान फर्मेंट झाला आहे आणि हे छानपैकी आपलं बॅटर फसफसलं सुद्धा आहे. फर्मेंटेशन करायसाठी मी दुपार ते सकाळ एवढा वेळ आपण हे बॅटर फर्मेंटेशनला ठेवलेलं आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे हे तरी छानपैकी फसफसून आले आहे आणि तुम्ही यामध्ये जे छोटे छोटे बबल्स आहे ते बघू शकतात किती छान फर्मंट झालेलं आहे. आता जेवढं आपल्याला बॅटर घ्यायचं आहे dhirde करायला तेवढंच बॅटर आपण एका पातेल्यामध्ये काढूया. हे बघू शकतात तुम्ही किती छान बबल्स आलेले आहे यामध्ये. आणि कन्सिस्टन्सी तुमची थोडीशी पातळ झाली तरी काही हरकत नाही. थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे तुमचे dhirde छान बनतील. तर आता इथे मी ना लसूण घेतलेला आहे, जिरंची पूड घेतलेली आहे आणि धन्याची पूड घेतलेली आहे. लसूण थोडासा जास्तच टाकायचा आहे आपल्याला, ज्या जेणेकरून आपल्याला आहे ना टेस्ट चांगली येईल धिंड्यांची. तर अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर थोडं किंचित रवण घालून बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, जेणेकरून हे रवणामध्ये छानपैकी मिक्स होतं. मी यामध्ये रवण घातलेलं नाही आहे किंवा पाणीसुद्धा घातलेलं नाही आहे, अशीच पूड केली आहे आणि ती घातलेली आहे. थोडं तुम्हाला ढवळायला त्रास होईल, पण जर तुम्ही रवण घालून केलं तर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही मिक्स करायला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. या याच्यामध्ये कुठेच गाठ वगैरे राहू द्यायची नाही आहे. आपल्या जो मसाला आपण चटणी केलेली आहे त्याची छानपैकी मिक्स केल्यानंतर हे रवण आपलं तयार आहे. आपण आता ही काहली घेऊया. बिडाचा तवा आहे हा आणि यावरती थोडंसं तेल लावलं आहे मी आणि गरम झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि ते छानपैकी पुसून घेतलेलं आहे. आता ही काली ना मी प्रत्येक वेळेस वापरत नाही, थो थोडी जुनी झालेली होती आणि याला गंजसुद्धा लागलेला होता. तर मी हिच्यावरती ना तीन दिवस लगातार कांदा भाजून ठेवलेला, रात्री रात्रभर कांदा भाजून ठेवलेला पूर्ण काळा होईपर्यंत, आणि दुसऱ्या दिवशी धुवून परत कांदा भाजायचा आणि परत तो झाकून ठेवायचा. असं मी तीन दिवस केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तो काहली ना परत वापरायसारखी झाली माझी. तर यामध्ये मी तुम्ही बघू शकतात पहिलं जे dhirde आहे ते टाकलेलं आहे, त्याला झाकण ठेवून दिलं होतं, एक मिनटं झाकण ठेवून वाफ घेऊन घेतली आहे. तर याच्या कॉर्नर्स आहे ना निघत नव्हत्या, तर मी थोडंसं परत होऊ दिलं याला थोडा वेळ आणि परत याला काढायचा प्रयत्न केलेला आहे. पहिलंच धिंड आहे पण ते तुटत नाही आहे, हे विशेष आहे. आणि ते निघायला थोडासा प्रॉब्लेम देतंय, चिकटतंय थोडंसं, पण हे फायनली निघालंय माझं हे पहिलं dhirde आणि हे खूप छानपैकी झालेलं होतं, तुम्ही बघू शकतात. उलटवून परत तेल लावायचं, अर्धा मिनिट ठेवायचं आणि गूळ घालायचा आणि हे तुमचं dhirde तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी जसं जसं dhirde काढत गेली तसं तसं तावा आहे ना आपला वापरत आला आणि dhirde आपोआप निघायला लागले माझे. नंतरचे खूप इझिली निघायचे आणि dhirde थोडेसे जाडच असतात, जास्त बारीक dhirde नका करू, ज्यामुळे ना dhirde निघायला पण थोडासा प्रॉब्लेम होतो. अशा प्रकारे माझे जे नंतरचे dhirde हे खूपच इझी निघाले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि जे तुम्हाला मिक्सरची कांडायची पद्धत सांगायची होती ते पंधरा मिनटं jwari पाण्यात भिजत घालायची, नंतर आहे ना ते पाणी काढून नितळत ठेवायची, jwari निथळून घ्यायची आणि नंतर मिक्सर आहे ना उलट्या दिशेने थोडं थोडं फिरवायचं हळूहळू. कंटिन्यू मिक्सर चालवायचं नाही आहे जेणेकरून jwari तुटेल आपली. अगदी हळूहळू मिक्सर मध्ये ते करायचं, फिरवायचं आणि हलवत राहायचं jwari. लगेच तुमच्या ज्वारीचे सालं निघून जातील आणि नंतर ते थोडंसं सुकी झाली jwari की त्याचे सालं गाळून घ्यायचे, पाखडून घ्यायचे आणि आपल्या कण्या आणि jwari वेगळी करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता हे धिंडे किती छान झाले, यांना किती छान होल पडलेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा.